आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशातील राष्ट्रीय महामार्ग पायाभूत सुविधांना गती देण्यासाठी प्रगती यंत्रणेचा मोठा प्रभाव दिसून येतो आहे. पीएमजी पोर्टलवर निरीक्षणाखाली असलेल्या एन एच ए आयच्या नऊशे चौसष्ट प्रकल्पांपैकी दोनशे त्र्याहत्तर प्रकल्पांचा थेट आढावा पंतप्रधानांनी घेतला असून त्यातील अनेक प्रकल्प अंतिम टप्प्यात आहे. सध्या अंमलबजावणीतील प्रकल्पांची सरासरी भौतिक प्रगती चौऱ्याऐंशी टक्क्यांवर पोचली आहे. प्रभावी समन्वय आणि निर्णय क्षमतेमुळे महामार्ग विस्तार, लॉजिस्टिक सुधारणा आणि प्रादेशिक आर्थिक जोडणीला बळ मिळत आहे. भारतानं दोन हजार पंचवीसमध्ये सत्तेचाळीस अब्ज डॉलर्स म्हणजे चार लाख पंधरा हजार कोटी रुपयांची विक्रमी इलेक्ट्रॉनिक्स निर्यात साध्य केली आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी समाजमाध्यमावरून ही माहिती दिली. पी एल I आधारित योजनेतून उत्पादित स्मार्टफोन निर्यातीतून तीस अब्ज डॉलर्सची निर्यात करण्यात आली आहे. आर्थिक वर्ष दोन हजार पंधरापासून इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या निर्यातीत अकरा पट वाढ झाली असून इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रात आता भारत जगातला तिसरा सर्वात मोठा निर्यातदार देश झाला आहे. भारत येत्या पंचवीस वर्षात विकसित देश बनण्याच्या दिशेनं मार्गक्रमण करत आहे आणि या प्रवासाच्या केंद्रस्थानी आरोग्य व्यवस्था असेल, असं प्रतिपादन केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री अनुप्रिया पटेल यांनी आज केलं. पुदुचेरी इथं जवाहरलाल पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षण संस्थेच्या चौदाव्या पदवीदान समारंभात त्या बोलत होत्या. राष्ट्रीय आरोग्य योजनेमुळे रुग्णांची काळजी घेणं ते प्रतिबंधात्मक, प्रोत्साहनात्मक, पुनर्वसन ते उपशामक अशा सर्व उपचार प्रकारांशी संबंधित धोरणांमध्ये आमूलाग्र बदल होईल, असं त्यांनी सांगितलं. महिलांच्या प्रीमियर लीग क्रिकेटमध्ये आजचा सामना दिल्ली कॅपिटल्स आणि मुंबई इंडियन्समध्ये होणार आहे. गुजरातमध्ये वडोदरा इथं आज संध्याकाळी साडेसात वाजता सामन्याला सुरुवात होईल. या स्पर्धेत काल झालेल्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बँगलोर संघानं गुजरात जायंट्स संघाचा एकसष्ट धावांनी पराभव केला. गडचिरोली जिल्ह्यातील आलापल्ली आष्टी महामार्गावर दीना नदीच्या पुलावरून कार नदीत कोसळून झालेल्या अपघातात दोघांचा मृत्यू झाला तर तिघे जण गंभीर जखमी झाले. अंत्यविधीवरून परतताना अरुंद पुलावरून चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ही दुर्घटना आज घडली. श्री गणेश जयंतीनिमित्त किराणा घराण्याचे ख्यातनाम गायक पंडित जयतीर्थ मेवुंडी यांच्या सुश्राव्य गायनाचा कार्यक्रम बावीस जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला आहे. कप्तानवाडा चिटणवीसपुरा महाल इथं संध्याकाळी सात वाजता हा कार्यक्रम होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.